नाशिक रोडच्या नवीन सामणगाव येथे सुदाम रामसिंह बनेरिया हा पत्नी क्रांती आणि दोन मुलं तसेच भाचा अभिषेक यांच्यासह भाड्याच्या घरात राहत होता. बनेरिया याचा पाणीपुरी विक्रीचा व्यवसाय होता. भाचा अभिषेकही स्वतंत्रपणे हाच व्यवसाय करत होता. बुधवारी रात्री 9 वाजेच्या सुमारास अज्ञात हल्लेखोरांनी क्रांती बनेरिया हिच्यावर प्राणघातक हल्ला केला. या हल्ल्यात क्रांतीचा मृत्यू झाला. घडला प्रकार सुदाम बनेरिया यांच्या शेजारील इसमानं येऊन सांगितला तेव्हा सुदाम हा एकलहरा गेटवर पाणीपुरी गाड्यावर होता. तो घरी आला असता पत्नी क्रांती रक्ताच्या थारोळ्यात पडलेली दिसली. बाजूलाच एक धारदार चाकू होता, तर बाजूलाच उभा असलेला अभिषेकच्या गळ्यावर जखम होऊन रक्तस्राव होत होता. या घटनेनं परिसरात उलटसुलट चर्चा ऐकायला मिळत आहे. या पार्श्वभूमीवर पोलिसांनी भाचा अभिषेक राजेंद्र सिंह याला ताब्यात घेतलंय. एकतर्फी प्रेम आणि शारीरिक संबंध प्रस्थापित करण्यास क्रांतीनं नकार दिल्यानं अभिषेकनं क्रांतीची हत्या केल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके यांनी दिली आहे.
नमस्कार, मी नाशिक रोड PI Ramdas Shelke. दिनांक 6 तारखेला 6/3/24ला एकलहरे औष्णिक विद्युत केंद्राजवळ जगताप मळा, जगताप चाळा आहे, त्या ठिकाणी क्रांती सुदाम बनेरिया वय 27 वर्ष हिची निर्घृण हत्या झालेली होती. तिचे पती ती एकत्रपणे तिथं पाणीपुरी किंवा भेळ असा व्यवसाय करतात एकलहरे या ठिकाणी. एकदम गरीब कुटुंबातील घर होतं ते जगताप मळ्यामध्ये असलेलं. आणि त्याच वेळेला त्यांचा राहणारा भाचा हा सुद्धा तिथं होता, अभिषेक सिंह म्हणून. तो 7 ते 8 महिन्यापासून तिथं राहत होता. तो जाऊन येऊन करत होता. काही दिवसापूर्वी आलेला, काही परत जायचा. तो सुद्धा पाणीपुरीचा व्यवसाय, फिरून व्यवसाय करत होता. आणि त्याला जर त्याच्या गळ्यावर जखमी होते. त्यांनी कुणीने सांगितल्यामुळं त्याच्या मामानी म्हणजे क्रांतीच्या मिस्टरांनी सुदाम यांनी फिर्याद दिली, आपल्याकडे दाखल केलेली होती की अज्ञात इस्मानी तिचा पत्नीचा मर्डर केलेला आहे आणि भाच्याला मारलेला आहे. परिस्थितीजन्य पुरावा आम्ही म्हणजे बघितला, त्यांनी सांगितलेलं ती खात्री केली, पण अशा वेळेला तिथं अज्ञात इसम काही मिळून आलेलं नाही. मग आम्ही दुसऱ्या एक ट्रॅकने गेलो, त्याचे मोबाईल चेक केले, इतर परिस्थितीजन्य पुरावा आणि इतर हे माहितीवरनं असं निष्पन्न झालं की हा जो भाचा आहे तो तिच्याशी अनैतिक संबंधाची मागणी करत असल्यामुळं त्या कारणामुळं आणि ती तिला पुरवत नसल्यामुळं त्या दोघांच्यात वाद झालेला होता. आणि त्या वादाचे कारण वेगवेगळ्या रूपात रोज निर्माण व्हायचं आणि त्याला हाकलून लावण्याचं काम ती करणार होती, म्हणून त्याने तिचा पहिल्यांदा खून केला आणि तो खून उघडकीस येऊ नये म्हणून त्यांनी स्वतःच्या गळ्यावर वार करून घेतलेले आहेत. आणि स्वतः तो आता ॲडमिट आहे, तो सुद्धा गंभीर जखमी झालेला आहे आणि त्याच्यावर उपचार चालू आहेत. आम्ही त्याला अंडर ऑब्झर्वेशन ठेवलेलं आहे. त्यानंतर त्याला अटक करायची तजवीज ठेवलेली आहे आणि ते आरोपी निष्पन्न झालेले आहे.
जखमी अभिषेक राजेंद्र सिंह याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी यांच्यासह दीपक सोनार, गोकुळ कासार, महेंद्र जाधव, नाना पानसरे, विष्णू गोसावी, मनोहर कोळी आदींनी तपासकामी परिश्रम घेतले. प्रतिनिधी प्रशांत जेजूरकरसह गुड्डू शेख, Disha News, Nashik road.